एखाद्याला इतकाही जीव लावू नका, कारण हेच लोक शेवटी म्हणतात, मी थोडीच तुला सांगितलं होतं हे सगळं करायला. आज माझ्या सावलीला विचारलं, का चालतेस तू माझ्याबरोबर? तिनं सुद्धा हसून उत्तर दिलं, दुसरं कोण येणार तुझ्याबरोबर? इगोसाठी नाती तोडतील, पण नाती टिकवण्यासाठी इगो सोडणार नाहीत. देवानं जे दिलंय ना त्यामध्ये खुश राहायला शिका, कारण आपल्याला जे दिलंय ते काहींच्या नशिबात पण नसतं. तिचे हे सात फेरे तुमच्या दीर्घायुष्यासाठी आहेत. तिच्या दीर्घायुष्यासाठी तिला फक्त योग्य साथ मिळाली पाहिजे. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचं धाडस नक्की देऊ शकते. तसंच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्की देऊ शकतो. जुन्या पिढीने नव्या पिढीला समजून घेतलं आणि नव्या पिढीने जुन्या पिढीला केलेल्या कष्टांचा आदर ठेवून मान दिला तरच जनरेशन गॅप कुठंतरी कमी होईल. आपण केलेल्या कष्टांची सतत वाहवा करून, एखाद्याचा अपमान करून स्वतःचा मान कधीही वाढत नाही. अपयशाचं खरं कारण आत्मविश्वासाचा अभाव. स्वतःच्या सोयीसाठी दुसऱ्यांची गैरसोय करणं म्हणजे स्वार्थ. अपयशाचं तोरण लागतंच मित्रा यशाच्या स्वागतासाठी. जास्त श्रीमंतपण बनायचं नाही मला, पण देवानं इतकं श्रीमंत बनवावं की एखाद्या गरिबाला दोन घास द्यावे लागतील तेव्हा विचार करायला लागू नये. आयुष्यात काही शिका अथवा न शिका, पण लोकांना ओळखायला मात्र नक्की शिका, कारण माणसं दिसतात तशी अजिबात नसतात. तुमच्या अंतर्गत बाबी तुमच्या पुरत्याच मर्यादित ठेवा, लोकांना त्या सांगू नका. लोकांना तुमच्यामध्ये ना स्वारस्य असतं ना सहानुभूती. ते फक्त चार चौघात चर्चा करण्यासाठी मुद्दा शोधत असतात. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवत असतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखानं जगणं हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असतं. भांडण झाल्यावर महत्त्वाचा प्रश्न उरतो की माघार कुणी घ्यायची. माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे ना त्यानं पहिली माघार घ्यावी. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातील मजा ज्याला कळली ना तो जीवनात खरा सुखी आहे. नातं सगळ्यांजवळ ठेवा, पण कुणाकडून अपेक्षा मात्र ठेवू नका.
जेव्हा घराची जबाबदारी अंगावर येते ना, तेव्हा अंगातली मस्ती आपोआप कमी होते. गंगापुत्र भीष्मसुद्धा आपल्या कर्मापासून वाचू शकले नव्हते. आणि लोक हा विचार करतात की गंगामध्ये स्नान केल्यानं आपलं पाप धुवून जाईल. तुमची गरज संपल्यावर प्रकृती तुम्हाला एक क्षणही इथं थांबू देत नाही. तुम्ही आहात कारण तुमची उपयुक्तता अजूनही शिल्लक आहे. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढता सुद्धा जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगतं, जोडता नाही आलं तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. एखाद्यावर वेळ आल्यावर कळतं आपला आधार फक्त आपण आहे, दुसरं कोणी नाही. जबाबदारीची जाणीव झाली की बऱ्याचदा स्वप्नही बदलावी लागतात. दुसऱ्याला फसवून तुम्ही धन्य होत असाल तर हेही लक्षात असू द्या, कर्म फिरून आपल्याकडंच येणार असतं.